नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओत. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे सोयाबीनचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला किती भाव मिळतो ही संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे सोयाबीन कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, आवक आली 496 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 3000 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4825 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4751 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4751 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4751 रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिल्लोड, आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4800 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आलेली 250 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4830 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4830 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4830 रुपये. नंतरची बाजार समिती आहे मानोरा, आवक आलेली 112 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4651 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4791 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4727 रुपये. नंतरची बाजार समिती आहे मोर्शी, आवक आलेली 400 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4300 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4715 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4507 रुपये. नंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड जात आहे हायब्रिड, आवक आलेली 368 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 3882 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4803 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4750 रुपये. नंतरची बाजार समिती आहे सोलापूर जात आहे लोकल, आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4775 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4775 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4775 रुपये. नंतरची बाजार समिती अमरावती जात आहे लोकल, आवक आलेली 7227 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4650 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4741 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4690 रुपये. नंतरची बाजार समिती आहे नागपूर जात आहे लोकल, आवक आलेली 926 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4300 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4712 रुपये. नंतरची बाजार समिती अमळनेर जात आहे लोकल, आवक आलेली 24 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4351 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4525 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4525 रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगोली जात आहे लोकल, आवक आलेली 650 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4500 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4917 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4708 रुपये. नंतरची बाजार समिती आहे मेहकर जात आहे लोकल, आवक आलेली 1930 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4500 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 5100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे लातूर जात आहे पिवळा, आवक आलेली 10,534 क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे 4500 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4880 रुपये.
नंतरची बाजार समिती आहे जालना. जात आहे पिवळा. आवक आली 3675 क्विंटलची. किमान दर भेटलेला आहे 4300 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 4800 रुपये. नंतरची बाजार समिती अकोला. जात आहे पिवळा. आवक आली 4806 क्विंटलची. किमान दर भेटलेले आहे 4105 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4865 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे यवतमाळ. जात आहे पिवळा. आवक आली 415 क्विंटलची. किमान दर भेटलेले आहे 4400 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4745 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4572 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. जात आहे पिवळा. आवक आली 2066 क्विंटलची. किमान दर भेटलेले आहे 2750 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4775 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 3700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. जात आहे पिवळा. आवक आली 1800 क्विंटलची. किमान दर भेटलेले आहे 4725 रुपये, कमाल दर भेटलेले आहे 4850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 4750 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे सोयाबीनचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.